सत्यमेव जयते या ब्रीद वाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र शहापुरात प्रहारचा विभागीय कार्यकर्ता मेळावा संपन्न शहापूर तालुक्यातील शेनवा जवळील कमळ रेसॉर्ट प्रहार जनशक्ती पक्षाचा विभागीय कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला यावेळी डोळखाम किंदवली शेनवा विभागातील शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते या प्रसंगी तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांच्या हस्ते अनेक युवकांनी प्रहार प्रवेश केला नुकताच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत प्रहार जनशक्ती पक्षाने तालुक्यात चांगल्या पद्धतीने प्रचार करून शहापूर तालुक्यात प्रहारची ताकद दाखवून दिली आता पुढे होऊ घातलेले जिल्हा परिषद आणि विधानसभेच्या निवडणुकीसाठी उमेदवार देऊन कशा पद्धतीने सामोरे गेले पाहिजे यावर कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी कमल रेसॉर्ट शेणवा येथे कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते अनेक कार्यकर्त्यांनी यापुढे पुढील निवडणुकीत स्वबलावर लढण्याची इच्छा व्यक्त केली या प्रसंगी तालुका प्रहार पदाधिकारी व विभागीय कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी आदिवली व इतर गावातील लोकांनी प्रहारमध्ये प्रवेश केला आजचा महाराष्ट्र न्यूज साठी मनोहर पाटोळे शहापूर